बळीराजा संकटात असताना त्यांना दिलासा देण्याऐवजी कृषिमंत्री हिरोइन नाचवत असल्याची टीका आमदार माधवराव जळगावकर यांनी केली आहे. पाहूयात.
नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे हदगाव हिमायतनगर मतदारसंघात शेती आणि पशुधनाचं मोठं नुकसान झालंय, तर घरांची देखील पडझड झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांवर मोठं संकट ओढवलंय. सरकारने शेतकऱ्यांना तत्काळ आर्थिक मदत करून संकटातून बाहेर काढावं अशी मागणी आमदार जवळगावकर यांनी केली आहे. या मागणीसाठी तहसील कार्यालयावर शेतकरी मोर्चा काढत हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. हदगाव हिमायतनगर मतदारसंघात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली असून नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे शेती पिकांचे नुकसान झाले आहे, तर घरांची देखील मोठी पडझड झाली आहे. शेतकरी संकटात असताना कृषी मंत्री मात्र सांस्कृतिक कार्यक्रमात व्यस्त आहेत अशी टीका करत जवळगावकरांनी सरकारवर निशाणा साधलाय. या मोर्चात हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. Praveen Kumar Deshmukh, M C N news, Nanded.
मला एकच म्हणायचं आहे शेतकऱ्या कृषी मंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला. मुख्यमंत्री एक आश्वासन देतो, कृषी मंत्री एक आश्वासन देतो. मला एक म्हणायचं की एवढं मोठं संकट या राज्यावर आलं, एवढं मोठं या शेतकऱ्यावर संकट आलं. आज शेतकरी बिचारा, आज तुम्ही गेले असतील त्या उंचाड्याला, तो मुलगा आमचा बिचारा त्या ठिकाणी दोन दिवसापूर्वी त्यांनी डोक्यामध्ये वेगळा त्या ठिकाणी विचार आलेला होता, पण त्या ठिकाणी सगळ्यांनी धीर दिला, त्याला सांगितलं. आणि या ठिकाणी मुख्य कृषी मंत्री राज्याचा सांस्कृतिक कार्यक्रम घेतो, हिरोने आणून नाचवतो. अरे बाबा, तुला कार्यक्रमच घ्यायचे असतील तर खूप वेळ आहे ना, आज हा वेळ नाही ना. आज या ठिकाणी राज्यावर संकट आलेलं आहे, या संकटामध्ये लोकांना धीर देण्याचं तुमचं काम आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आणून त्या ठिकाणी म्हणजे हिरोईन हिरोईनला आणून त्या ठिकाणी दाखवले. लोकांना त्याची गरज नाही, आज लोकांना भाकरीची गरज आहे, लोकांना आज त्याच्या पोट पाण्याची गरज आहे. म्हणून आम्हाला एकच म्हणायचं की तात्काळ या ठिकाणी आठ दिवसाच्या आत शेतकऱ्याला मदत झाली.